मागील वर्षी लोकसभा निवडणूक पार पडली आणि त्यात भाजप आणि मित्रपक्षांना अनपेक्षित असा निकाल लागला. महाविकास आघाडीला अपेक्षित असं यश मिळालं. त्यानंतर काही महिन्यांवर विधानसभा निवडणूक येऊन ठेपली होती. त्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा मागील वर्षी जूनच्या अंतरिम अर्थसंकल्पात केली आणि या योजनेची सुरुवात ही जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू केली, म्हणजे वर्षभरापूर्वी. एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना दर महिना दीड हजार रुपये सरकारकडून या योजनेमार्फत देण्यात आले. बरं, ही योजना आहे लाडक्या बहिणींसाठी. पण आता दोन दिवसांपूर्वी एक धक्कादायक माहिती समोर आली, ती म्हणजे या योजनेमार्फत तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय. लाडकी बहीण योजनेचा पुरुषांनी लाभ कसा घेतला, सरकार कोणती कारवाई करणार, तसेच या व्यतिरिक्त योजनेसंदर्भात आणखी कशी कात्री लागणार आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कड, तुम्ही पाहतात Mumbai Tak. लाडकी बहीण योजनेचा फायदा पुरुषांनी घेतलाय, त्यांना त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले. पण शासनाकडून पुरुषांच्या खात्यात जमा झालेले एकवीस कोटी चौवेचाळीस लाखांपेक्षा अधिकचे पैसे कसे जमा झाले हा देखील आता प्रश्न आहे. योजना महिलांसाठी असताना पुरुषांनी लाभ कसा घेतला, प्रशासनामधील त्रुटी यातून स्पष्ट समोर येत आहेत. तसेच लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून ही योजना कितपत यशस्वी होईल अशी साशंकता विरोधकांनी, अर्थतज्ञांनी व्यक्त केली होती. पण आता सरकारने या योजनेची पडताळणी सुरू केली आहे. बरं, लाडकी बहीण योजनेचे आपण निकष पाहिले तर योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावं अशी एक साधारण अट आहे. तसेच कुटुंबातील सदस्य आयकर करदाता नसावा आणि कुटुंबातील सदस्य शासकीय सेवेत देखील नसावा अशी अट आहे. तसेच शासन जे या विविध योजना राबवत असतं त्यातील त्या योजनेचा लाभ जर महिला घेत असतील, म्हणजे एकपेक्षा अधिक योजनेचा लाभ जर महिला घेत असतील, त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही. आणि ज्यांच्या घरी चारचाकी व वाहन आहे, म्हणजे त्यामध्ये ट्रॅक्टर वगळून त्या देखील कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. अशा ह्या साधारण शासनानं लाडकी बहीण योजनेच्या साठी अटी ठरवलेल्या आहेत. पण आता एवढ्या अटी असताना देखील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अनेक अर्ज आले, ज्यामध्ये अटींची पूर्तता न केलेले पण अर्ज होते, त्यांना दर महिना पैशाचे वितरण करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जाची ओळख पटवण्यासाठी महिला बालविकास विभागानं शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. माहिती व तंत्रज्ञान विभागानं महिला आणि बालविकास विभागाला जी माहिती दिली त्यामध्ये सुमारे सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचं आता समोर आलंय. माहिती आणि तंत्रज्ञान विभागानं दिलेल्या माहितीनुसार या योजनेत काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचं समोर आलेलं आहे. तर काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचं देखील आहे. तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या देखील तक्रारी बाबी आता निदर्शनास आलेल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस लाख चौतीस हजार अर्जदारांचा लाभ तात्पुरता स्थगित करण्याचा निर्णय देखील राज्य शासनातर्फे घेण्यात आलेला आहे. म्हणजेच मागील अकरा महिन्यात पंधराशे प्रमाणे सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थ्यांना सरकारने तब्बल चार हजार तीनशे सेहेचाळीस कोटी रुपये वितरित केलेले आहेत. बरं, आता सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर ही योजना सुरू केली आणि योजनेच्या अटी न तपासता ज्यांनी अर्ज केले त्यांना पैसे वाटप केले. आता तिजोरीवर भार पडताना दिसत आहे. विधिमंडळाच्या पहिल्याच आठवड्यात सरकारनं पुरवणी मागण्या मान्य करून घेतल्या. तसेच सरकारमधील सामाजिक न्याय, आदिवासी विकास हे जे काही मंत्रालय आहेत, विभाग आहेत, त्यांचा निधी देखील लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आल्या असल्याचं संबंधित मंत्र्यांनी वेळोवेळी माध्यमांसमोर सांगितलेलं आहे. यानंतर सरकारने आता जे लाभार्थी निकषात बसत नाहीत त्यांना लाभ देणार नाही, म्हणजेच त्यांना आतापर्यंत दिलेले पैशाचं काय, त्यांच्यावर कारवाई करणार का, हा प्रश्न देखील आता उपस्थित होतो. जरी सरकार म्हणत असलं तरी सव्वीस लाख चौतीस हजार अर्जांची पडताळणी करून जे पात्र आहेत त्यांना पुन्हा लाभ देऊ, पण एवढे महिने जे अर्ज येतील ते थेट मान्य केले. आता तिजोरीवर भार पडल्यावर सरकार पडताळणी करताना दिसतंय. बरं, शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करणार असल्याची माहिती देखील त्यांनी स्वतः ट्विटद्वारे दिली आहे. पण चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी योजनेचा लाभ घेतला. लाखो ज्येष्ठ नागरिक महिला असतील, म्हणजे ज्यांचं वय पासष्ट पेक्षा अधिक आहे, जे की निकषात बसत नाही, एकाच कुटुंबातील अनेक महिला असतील दोनपेक्षा जास्त, अशा वेगवेगळ्या महिलांनी पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. पण इतके दिवस एकवीस कोटी चौवेचाळीस लाख हे जे काही रक्कम आहे जी वितरित झालेली आहे वेगवेगळ्या जे पात्र नाहीत त्या सर्व लाभार्थ्यांना, ते आता सरकार परत घेणार का, त्यांच्यावर कारवाई करणार का, हे येणाऱ्या वेळेतच समजेल. लाडकी बहीण योजना सुरू राहावी की बंद करावी, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.